एके दिवशी दुपारी मिनू एका कोऱ्या कागदावर चित्र काढत बसली होती. तिने एक घर, एक झाड आणि ढगांमधून डोकावणारा सूर्य काढला होता. आजोबांनी तिचं चित्र पाहिले आणि कौतुकाने म्हणाले, "वा मिनू, तुझं चित्र तर बोलतंय जणू." मिनू हसली. "चित्र कसं बोलेल आजोबा?" "बोलतं म्हणजे काय, ते आपल्याला एक गोष्ट सांगतंय," आजोबा म्हणाले. "पण तुला माहितीये का, खूप खूप वर्षांपूर्वी जेव्हा माणसाला लिहिता वाचता येत नव्हतं, तेव्हा तो चित्रांमधूनच एकमेकांशी बोलायचा." "खरंच?" चिनू आणि मिनू दोघांनीही आश्चर्याने विचारले. आजोबांनी सांगायला सुरुवात केली. "हो, जेव्हा माणूस समूहाने राहू लागला तेव्हा त्याला एकमेकांशी संवाद साधण्याची गरज भासू लागली. सुरुवातीला तो हातभारे करून, वेगवेगळे आवाज काढून किंवा ओरडून आपल्या भावना व्यक्त करायचा. जसं की धोक्यासाठी एक विशिष्ट आवाज, आनंदासाठी वेगळा आवाज. जसं माकडं करतात तसं, चिनू म्हणाला. "अगदी तसंच," आजोबा म्हणाले. "पण त्याला जर एखादी मोठी गोष्ट सांगायची असेल, जसं की नदीच्या पलीकडे खूप मोठी शिकार आहे, तर फक्त आवाजाने किंवा हावभावाने ते सांगणं कठीण होतं. तेव्हा त्याला एक नवीन युक्ती सुचली." आजोबा क्षणभर थांबले. त्याने दगड किंवा कोळशाचा तुकडा घेतला आणि आपल्या गुहेच्या भिंतीवर चित्र काढायला सुरुवात केली. त्याने नदी काढली, हरणांचा कळप काढला आणि हातात भाला घेतलेले काही माणसं काढली. हे चित्र पाहिल्यावर बाकीच्या लोकांना लगेच कळायचं की कुठे आणि कशाची शिकार करायची. ही चित्रच त्यांची भाषा होती. "म्हणजे ती बोलणारी चित्र होती?" मिनू उत्साहाने म्हणाली. "बरोबर," आजोबा म्हणाले. "पण प्रत्येक वेळी पूर्ण चित्र काढायला खूप वेळ लागायचा. म्हणून माणसाने हळूहळू त्या चित्रांना सोपं रूप द्यायला सुरुवात केली. उदाहरणार्थ, सूर्यासाठी एक गोल, पाण्यासाठी नागमोडी रेषा, माणसासाठी काही उभ्या आडव्या रेषा, अशी लहान लहान चिन्ह तयार झाली. आजोबांनी जमिनीवर एक काठी घेऊन काही चिन्ह काढून दाखवली. ही चिन्हच पुढे जाऊन अजून सोपी झाली आणि त्यातूनच अक्षरं तयार झाली, ज्याला आपण लिपी म्हणतो. जसं आपली देवनागरी लिपी अ, आ, ई किंवा इंग्रजी लिपी ABC. या अक्षरांना जोडून आपण शब्द बनवतो आणि शब्द जोडून वाक्य. या लिपीच्या शोधामुळे माणूस आपले विचार, ज्ञान आणि गोष्टी लिहून ठेवू शकला. त्यामुळेच आज आपल्याला हजारो वर्षांपूर्वीच्या गोष्टी कळतात. हा शोध माणसाच्या प्रगतीसाठी खूप महत्वाचा होता.
चिनू आणि मिनू त्यांच्या गोष्टीच्या पुस्तकांकडे बघू लागले. आज त्यांना कळलं होतं की त्या पुस्तकातली लहान लहान अक्षरं म्हणजे हजारो वर्षांच्या प्रवासातून तयार झालेली बोलणारी चित्रच आहेत.